नमस्कार, मी स्मिता. माझ्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या स्वयंपाकघरात बनवतोय वरण भात. आता वरण भात म्हणजे आम्ही तर रोजच करतो, त्यात शिकण्यासारखं काय आहे असा प्रश्न बऱ्याच जणींना पडला असेल. पण आजचा व्हिडिओ हा बॅचलरसाठी आहे, ज्यांनी आजपर्यंत कधीच स्वयंपाक बनवलेला नाहीये किंवा स्वयंपाकाचा शुभारंभ करतायत, त्यांच्यासाठी इथं अगदी बेसिक गोष्टी सांगत आपण वरण भात बनवणार आहोत. पण ज्यांनी बराच वेळा स्वयंपाकघरामध्ये वरण भात लावलेला आहे, पण तरीही वरण आणि भात दोन्ही कुकरमध्ये एकत्र शिजवत असताना डाळ खूप गिच्च शिजली, वर भात कच्चाच राहिला किंवा
भात व्यवस्थित शिजला पण डाळच कच्ची राहिली.
अशा जर काही तक्रारी येत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं आपण डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे. तर आज आपण डाळ आणि भात दोन्ही कुकरमध्ये लावणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथं आपण डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत आणि दोन कुकरचे डबे घेतलेले आहेत. मी डाळीसाठी छोटा डबा वापरलाय, तर भातासाठी आपण मोठा डबा वापरणार आहोत. तर आता आपण एक वाटी इथं मी बासमती कणी घेतली आहे. तुमच्या रोजच्या जेवणातील किंवा रोज आता तुम्ही भात करता तो तांदूळ घेऊ शकता. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, कुकरच्या डब्यात काढून घ्यायचा आहे. दुसऱ्या कुकरच्या डब्यात आपल्याला घ्यायची मुगाची डाळ. इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि सारख्याच वाटीने आपल्याला इथं पाव वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. आता इथं मी मुगाच्या डाळीचं वरण करणार आहे, त्यामुळे मुगाच्या डाळीचं प्रमाण हे जास्त ठेवलंय आणि त्याचा चौथा भाग तूर डाळ घेतली. पण आता जर तुम्हाला तुरीच्या डाळीचं वरण करायचं असेल तर एक वाटी तुरीची डाळ घ्या आणि त्याचा चौथा भाग मुगाची डाळ घ्या. त्यामुळे काय होतं, वरणाला छान चव पण येते आणि वरण दाटसरही होतं. तर आता या दोन्ही डाळी मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. डाळीमध्ये आणि तांदळामध्ये मी भरपूर असं पाणी घातलेलं आहे. या दोन्हीला व्यवस्थित असं चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता डाळ आणि तांदूळ दोन्हीमधलं हे पाणी फेकून देऊयात आणि पुन्हा एकदा नळाखाली 2 ते 3 वेळा डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथं मी डाळ आणि तांदूळ दोन्ही 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता या तांदळामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने तांदळाच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. एक वाटी आपण तांदूळ घेतला होता, त्यामध्ये 2 वाटी पाणी घालून घेऊ. आता डाळीमध्ये सुद्धा डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. तर जवळपास 1.25 वाटी आपली ही डाळ झाली.
तर इथं आपण 2.5 वाटी पाणी घालून घेतलं. डाळीच्या डब्यामध्ये आपल्याला घालायचे टोमॅटो. इथं मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतले. खूप छोटे तुकडे करायचे नाहीत, थोडे मोठे ठेवायचे, कारण हे वरणामध्ये छान शिजले जाणार आहे, त्यामुळे थोडेसे मोठे ठेवायचे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात, साधारण अर्धा चमचा. फोडणीमध्ये आपण पुन्हा मीठ घालणार आहोत. तांदळाच्या डब्यात मात्र चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. डाळीच्या डब्यात थोडीशी हळद घालूयात. हळदसुद्धा आपण फोडणीत पुन्हा घालणार आहोत. याला एकदा मिसळून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिसळून घेतलं. यानंतर आता आपण कुकर लावायचं. इथं आपण कुकर घेतलाय. तर बऱ्याच वेळेला काय होतं की कुकरमध्ये किती पाणी घालायचं असा प्रश्न पडतो. तर सगळ्यात आधी आपण इथं छोटी अशी प्लेट ठेवून घेऊयात. भांड्यांच्या दुकानामध्ये सहज मिळते किंवा काही वेळेला कुकरसोबत सुद्धा ही मिळते प्लेट. तर आता कुकरमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बोटाचं एक पेर येईल इतपत किंवा 1 इंच होईल इतपत पाणी यामध्ये खाली घालायचं आहे. तर हे बघा, एवढं पाणी मी घातलं इथं. प्लेट शक्यतो खाली ठेवायचीच, म्हणजे काय होतं की कुकरमध्ये जे काही खाली घातलेलं पाणी आहे ते वरच्या आपल्या डब्यामध्ये येत नाही, त्यामुळे खाली शक्यतो नेहमी प्लेट ठेवायची. आता सगळ्यात आधी कुकरमध्ये खाली आपल्याला ठेवायचा आहे डाळीचा डब्बा. डाळीचा डब्बा नेहमी खाली ठेवायचा, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाते आणि वरचा भातही व्यवस्थित शिजतो. जर डाळ वरती ठेवली आणि भात खाली ठेवला, भात जास्त गीच्च शिजला जातो आणि डाळ कच्ची राहते. त्यामुळे नेहमी डाळीचा डब्बा खाली ठेवायचा. यावरती प्लेट झाकूयात. वर आपला भाताचा डबा ठेवायचा आहे, यावर प्लेट झाकू, यावर झाकण लावायचं आहे. कुकर बंद करायचा आणि आता या कुकरला आपल्याला 4 शिट्ट्या करायच्या आहेत. त्यांचा असं समज असतो की कुकर लावायचा म्हणजे गॅस मोठा करायचा आणि कुकरच्या 4 शिट्ट्या करायच्या, तर असं अजिबात करायचं नाही. त्यामुळे काय होतं की कुकरच्या शिट्ट्या या पटपट होतात आणि मग डाळ कच्ची राहते, भात शिजला जातो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. आता यावरती कुकर ठेवूयात आणि याला मध्यम आचेवरती 4 शिट्ट्या करून घेऊ.
कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण वरणाच्या फोडणीसाठी लागणाऱ्या साहित्यांची तयारी करून घेऊ. इथं मी साधारण 6 ते 7 कढीपत्त्याची पाने घेतलेत. ती पानं एकत्र केली आणि त्यांचा देठ काढून टाकलेला आहे. आता उरलेला कढीपत्ता बारीक असा चिरून घ्यायचा आहे. कढीपत्ता असा चिरून घेतला की त्याचा फ्लेवर वरणामध्ये उतरतो आणि याशिवाय कढीपत्ता सुद्धा घातला जातो. 2 हिरव्या मिरच्यांचे मागचे आणि पुढचे दोन्हीकडचा भाग कट करून टाकला आणि मिरच्या बारीक चिरून घेतल्या. कोथिंबीर धुवून कोरडी करून ठेवलेली आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. याचा देठाकडचा भाग काढून टाकायचा आहे आणि याला असं ठेचून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरी चालेल.
आता या ठेचलेल्या लसणाला थोडासा कट करून याचे दोन भाग करून घेऊ. लसूण जर खलबत्त्यामध्ये ठेचून वापरणार असाल तर खूप बारीक पेस्ट करू नका, असा जाडा भरडाच किंवा अवलचवल असा ठेचून घ्यायचा, म्हणजे वरणामध्ये छान असा याचा फ्लेवर उतरतो. संपूर्ण लसूण मी या पद्धतीने असा ठेचून घेतला. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची स्वतःहून वाफसुद्धा गेलेली आहे. कुकरचं झाकण काढून चेक करूयात. हे पहा, भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. डाळीचं पिवळसर पाणी अजिबात भातात आलेलं नाही. भाताचा डबा इथे कुकरमधून बाजूला काढून घेतला. तुम्हाला मी भात दाखवते. हे पहा, अगदी मऊसूद शिजलाय. हा गरम आहे त्यामुळे थोडासा चिकटपणा जाणवतो. गार होईल तसा अगदी मोकळा होईल. डाळीचा डबा सुद्धा मी कुकरमधून काढून घेतलाय आणि तुम्ही पाहू शकता डाळ कुकरमध्ये अजिबात उतू गेलेली नाहीये. ते इथे सांगितलेल्या टिप्स सगळ्या फॉलो करा, अगदी व्यवस्थित असा डाळ भाताचा कुकर तयार होईल. आता ही शिजलेली डाळ घोटून घेऊयात. इथे मी विस्कीचा वापर केलाय, तुम्ही रवी घेतली तरी चालेल. संपूर्ण डाळ हे पहा इथं अगदी स्मूथ अशी मी घोटून घेतली आहे. आता याला फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी इथं 2 ते 2.5 चमचे तेल मी गरम करत ठेवलंय. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. फोडणीसाठी तेल गरम करत असताना खूप कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम गरम करून घ्यायचंय.
पहिल्यांदा एक मोहरी टाकून बघायची, पटकन फुलत असेल तर बाकीची मोहरी घालायची, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. त्याला थोडा वेळ लागतोय, तर अजून थोडा वेळ तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालंय, आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची, चांगली फुलली पाहिजे, म्हणजे मग वरणाला कडवटपणा येत नाही. मोहरी फुलली, यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण पटकन फुललेत बघा. गॅस कमी ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मिरच्या, कढीपत्ता, ठेचलेला लसूण. ही फोडणी आहे ना खमंग बसली पाहिजे, तरच फोडणीचं वरण मस्त खमंग असं तयार होतं. आता थोडा वेळ परतून घेऊयात.
फोडणी अर्धा मिनटं मी परतून घेतली. लसणाला थोडासा गुलाबी रंग आलाय. लसूण फारसा करपू द्यायचा नाही. फोडणी तयार झाली.
आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळद आपण डाळ शिजवताना पण घातली होती. थोडंसं 2 चिमूट हिंग घालायचं आहे, मिसळून घ्यायचं आहे आणि आपली शिजवून घेतलेली संपूर्ण डाळ यामध्ये घालायची आहे. मिसळून घेतलं. हे पहा, हा डाळीचा डब्बा होता, त्याच्यामध्ये गरम करून घेतलेलं थोडंसं पाणी घालायचं, त्याला मिसळून घेऊया आणि यामध्ये घालायचं.
वरण जितकं पातळ तुम्हाला हवं असेल त्यानुसार यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं. इतकं पातळ मी ठेवलंय, हे शिजल तसं अजून थोडंसं घट्ट होऊन येईल. वरण खूप पातळ खायला सुद्धा छान नाही लागत आणि खूप घट्टही खायला छान लागत नाही, त्यामुळे कन्सिस्टन्सी अगदी मध्यम ठेवायची आहे. बघा, चवीनुसार मीठ घालून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एकदा मस्त असं मिसळून घेऊयात आणि छान अशी मध्यम आचेवरती याला एक उकळी काढायची आहे.
बाबा.
मिनिटभरातच वरणाला उकळी आली. गॅस बंद करूयात आणि मस्त खमंग असं आपलं फोडणीचं वरण तयार झालंय. भात तुम्ही पाहू शकता गार झालाय, अगदी मोकळा मोकळा आहे, अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. लगेचच वरण भात सर्व करूयात. वरण भातासोबत तळलेला उडदाचा पापड, लिंबाची फोड आणि लोणचं, क्या बात है. तुम्ही सुद्धा घरी करून बघा, खाऊन बघा आणि मला अभिप्राय कळवत राहा. आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी your recipe बुकला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.